आमंत्रित करते श्रीमती पौर्णिमाताई महेर, अध्यक्ष, म्हणजे सभा अध्यक्ष असं म्हणू शकते मी, ज्येष्ठ महिला सामाजिक कार्यकर्ता.
आणि माझ्यासमोर बसलेल्या माझ्या बहिणीनो आणि भावानो, ह्या भाषणाला, अध्यक्षीय भाषणाला सुरुवात करताना मला थोडंसं अवघडल्यासारखं होतं, कारण मला समोर दिसतंय की आता खूप वेळ झालेला आहे, आमच्या भगिनी आपापल्या कामाच्या विचाराने जरा त्रस्त आहेत. तेव्हा माझं भाषण मी किती करावं ह्याचा मी थोडासा विचार केलेला आहे. त्याच्यापूर्वी व्यासपीठावरील ज्यांचे फोटो आहेत एकविरा देवी आणि महाराष्ट्र मच्छीमार कृतीचे संस्थापक भाई बंदरकर यांना मी नमस्कार करते. आज या ठिकाणी जी आपण सभा आयोजित केलेली आहे खारदांडा कोळी समाज यांचं मी कौतुक करते आणि एक जिंदाबाद सांगते. जिंदाबाद का सांगते, मी थोडक्यात बोलते की जो काही संघर्ष या ठिकाणी चालू झालेला आहे त्याच्यामध्ये महिलांनी मोठा हिस्सा घेतलेला आहे. तेव्हा आम्ही असा विचार केला की ही जी जागतिक मच्छीमार महिला दिनाचा सोहळा आम्हाला खरं पालघर तालुक्यात करायचा होता, पालघर जिल्ह्यात करायचा होता, परंतु एकंदरीत वातावरण पाहिल्यानंतर तो आम्ही त्या ठिकाणी तहकूब केला आणि हा मान आपण ह्या ठिकाणी दिला. ही धन्यता वाटते आम्हाला याची. आणि त्याचबरोबर येथील दोन्ही तिन्ही संघटनांनी तो अभिमानाने इकडे आयोजित केला, त्याबद्दल अभिमान वाटतो आणि मी त्यांना धन्यवाद देते. खरं तर खूप महत्त्वाच्या या गोष्टी आपल्याला सांगायच्या आहेत. एक तर हा 5 नोव्हेंबर मच्छीमार दिन का साजरा करायचा, काही काही मुद्दे आपल्याला या ठिकाणी मिळाले असतील तर एकच मुद्दा आहे, त्याच्यामध्ये गेली अनेक वर्ष आम्ही ह्या मच्छीमार व्यवसायामधल्या महिलांच्या बाबतीत का विचार केला जातो ह्याचा सातत्याने संघटनेमध्ये त्याचबरोबर सरकारबरोबर सुद्धा आम्ही भांडत होतो की आमच्या ह्या महिला काय करतात मच्छीमार धंद्यामध्ये, त्यांना कधी स्थानच दिलं जात नाही. तेव्हा त्या दृष्टीने हा एक सुवर्ण दिवस उजळला असं मला वाटतं. गेली 2-3 वर्ष सातत्य असतात, परंतु त्यांची नोंद मात्र या ठिकाणी सरकारचे जे काही डॉक्युमेंट आहेत त्याच्यामध्ये त्यांची गणतीच नसते. त्याच्यामुळे ह्या महिला नेमकं काय करतात ह्याच्याबद्दल कोणीच काही सांगत नाही, त्याबाबत त्यांचं धोरण पण आखत नाही, सरकार त्याच्या बाबतीत धोरण पण आखत नाही. नॅशनल फिश वर्कर्स फोरमच्या वतीने गेली अनेक वर्षे आम्ही ह्याचा पाठपुरावा केला, परंतु त्याला काही दाद मिळाली नाही. शेवटी आपल्या नॅशनल फिश वर्करच्या तामिळनाडू राज्यामधल्या जेसुरत्नमनी हा प्रश्न जागतिक WFFP जागतिक मच्छीमार संघटनेच्या पटलावर ठेवला आणि सर्व जगातील महिलांनी, मच्छीमारांनी आणि इतरही मंडळींनी त्याला दुजोरा दिला आणि ह्या बाबतीत एक निश्चित एक धोरण ह्या महिलांच्या कामगिरीबद्दल महत्त्व काय आहे, त्याच्यात म्हटलं जातं की she feeds thousands and thousands but she is unseen. ती एवढं मोठं काम करते परंतु तिचं कामाचं मूल्य कुठेच नाही, त्याचा विचार सरकारी पटलावरती नाही. आपल्याला ज्योतिताईंनी मगाशी सांगितलं तर आणीबाणीच्या नाही परंतु करोनाच्या काळामध्ये एक मच्छीमार केंद्रीय मच्छीमार खात्याने एक धोरण ठरवलं, 137 पानाचं ते धोरण. त्या धोरणामध्ये महिलांच्या बाबतीत फक्त 2 ओळी लिहून आल्या. म्हणजे सरकारला आपल्याविषयी काय म्हणायचं आहे? एवढं मोठं काम महिला दारोदारी हिंडून मार्केटमध्ये बसून ज्या सकस समाजाला, सर्वसामान्य जनतेला सकस आहारासारखं ताजे मासळी आरोग्याला पोषक असं अन्न देते आणि तिच्या बाबतीत मात्र अनभिज्ञ ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे, हे सगळ्यांना लक्षात आलं. आणि त्या दृष्टीने आपण हा आजचा कार्यक्रम ही महिलांवरती जास्त ठेवलेला आहे. आज ह्याच वेळेला 40 देशांमध्ये हा मच्छीमार महिला दिन साजरा होतो. आज आपण या म्हणजे आता 40 देश म्हणजे कुठले ते मी काय आता दाखवली, त्यासारख्या अनेक महिलांच्या कामगिरीबद्दल या मच्छीमार धंद्यांमध्ये, मच्छीमार वाड्यांमध्ये आणि समुद्राला कशा पद्धतीने आपण महिलांनी वाचवलेलं आहे की असंही एक अभ्यासिका आहे की जिने आपल्या ह्या मच्छीमार महिलांचं वर्णन केलेलं आहे. If there is no woman in the sea, there won't be fish in the sea. जर समुद्र किनाऱ्यावर, समुद्राच्या आसपास जर महिला नसेल तर समुद्रात मासे सुद्धा सापडणार नाही. असं इतकं आंतरराष्ट्रीय लेवलला ह्या गोष्टी होतात, परंतु तिथलंही सरकार नाही, आपलंही सरकार नाही, त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार होत नाहीत. अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आताच राजश्रीताईंनी एक चांगली घोषणा केलेली आहे, आम्हाला भीक नको, आम्हाला हक्क हवा आहे. पण एक आपलं हत्यार, हत्यार कुठलं आपण घेणार? आपण काय कोयता वगैरे घेऊन आपल्या हक्कांसाठी भांडणार आहोत का? तर जगभर जे काही चाललेलं आहे, कारण हा एक राजकारणाचा भाग आहे. राजकारण म्हणजे कुठल्याही पक्षीय राजकारणाचा मुद्दा मला या ठिकाणी आणायचा नाही आहे, परंतु आपली जी संविधान आहे, लोकशाही संविधान आहे, लोकशाही समानतेचे हक्क आपल्याला मिळालेले आहेत, त्या हक्काच्या जोरावर आपले हक्क आपल्याला घ्यायचे आहेत. अशी सुरुवात मच्छीमार गेल्या अनेक वर्षाच्या 50 वर्षाच्या मच्छीमार चळवळीमध्ये आपण अनेक आपले प्रश्न सोडवलेले आहेत, परंतु आता मात्र ते सगळं थांबलेलं आहे. तर आपल्याला आंदोलनाचं एक हत्यार मजबूत करून हे जे काही हक्क आपले गेलेले आहेत ते हक्क आपल्याला मिळवावे लागतील असं मला वाटतं. या ठिकाणी मला आता उज्ज्वलाताईंनी एक आपल्या हक्काबद्दल भारतातील प्रत्येक किनारी गावासाठी कोस्टल राईट बिल मंजूर करण्याविषयी विनंती. आपले माननीय राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांना एक आपण पत्र लिहिलेलं आहे. हे पत्र मी आपल्यासमोर वाचून दाखवते. चालेल ना? थोडंसंच आहे, चालेल ना तुम्हाला? बरं, कोणी उठून जायचं नाही. माननीय राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू, भारत सरकार, राष्ट्रपती भवन, नवी दिल्ली. विषय: भारतातील प्रत्येक किनारी गावांसाठी कोस्टल राईट बिल मंजूर करण्याची विनंती. मी महाराष्ट्रातील किनारी भागातील एक कोळी महिला असून आमच्या पारंपरिक कोळीवाड्यांचे अस्तित्व आणि हक्क धोक्यात आले आहेत. आम्ही शतकानुशतके मासेमारी व किनारपट्टीचे संरक्षण करत आलो आहोत, परंतु आज आमच्या जमिनी SRA योजनांमध्ये विलीन केल्या जात आहेत आणि आमचे हक्क हिरावले जात आहेत. यासाठी जर काय आमच्या मागण्या कशा असतील ते ऐका. आमच्या मागण्या: कोळीवाड्यांना CRZ व विकास आराखड्यात वारसा स्थळ म्हणून अधिसूचित करणे, जाळी वाळवणे, होडी लावणे, मासे प्रक्रिया यासाठी किनारपट्टीवरील हक्कांचे संरक्षण, समुदाय आधारित पर्यटनास परवानगी, महिला बचत गटांना समर्थन, पुनर्वसनाच्या वेळी मूळ ठिकाणी सांस्कृतिक संवेदनशीलतेसह पुनर्वसन. महोदया, आम्ही मागणी करतो की 2019ची CRZ अधिसूचना रद्द करून 2011ची अधिसूचना पुन्हा लागू करावी, ज्यात कोळीवाड्यांना CRZ अंतर्गत संरक्षण आहे. हे कोळी महिलांच्या वतीने आपण सह्यांची मोहीम राबवायची आहे. ह्या अच्छा, आता आपण हा अर्ज त्यांच्यापर्यंत कशा पद्धतीने पाठवायचा ह्याच्याबाबत मीटिंग घेऊ. परंतु आता या ठिकाणी एक सूचना येते की आपण पोस्टकार्डाद्वारे सुद्धा हे पत्र त्यांच्यापर्यंत पाठवू शकतो. सगळ्यांची संमती आहे काय? ओके, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या हक्कासाठी मागणी करू शकतो. लढेंगे, लढेंगे. मच्छीमार महिला दिनाचा, मच्छीमार महिला दिनाचा, मच्छीमार एकजुटीचा, मच्छीमारांच्या एकजुटीचा, मच्छीमारांच्या एकजुटीचा. धन्यवाद. जिंदाबाद.